नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. धुळे मार्केट या ठिकाणी शेतकरी यांचा माल आडत्याकडे न देता डायरेक्ट शेतमाल खरेदी करण्यासाठी माननीय कुणाल पाटील यांच्या हस्ते झाला शुभारंभ. साक्री तालुक्यातील भामेर या गावातील राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्थेचा ठराव करून मुद्दाम बंद करत असल्याने संस्थापक अध्यक्ष यांनी घेतली पत्रकार परिषद. शेतकरी यांना माल विक्री करताना आडत्याकडे न नेता डायरेक्ट थेट शेतमाल खरेदी करा. शेतकरी यांच्या कोणतेही माल आडत्याकडे लिलाव करून आडत बंद केल्यामुळे आज सकाळी 11 वाजता धुळे मार्केट शेडमध्ये ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करून त्यांच्याच हस्ते लिलाव पद्धत लगेच सुरू करण्यात आली. शेतकऱ्यांना खरा न्याय देण्याचा प्रयत्न केला. केंद्र शासनाच्या नियमानुसार ई नाम योजनेची अंमलबजावणी करून होणाऱ्या शेतमालाच्या विक्रीमुळे खरेदी विक्री व पारदर्शकता येणार आहे. शेतकरी यांना आपल्या घामाचे दाम RTGS किंवा धनादेशद्वारे तात्काळ शेतकऱ्याला त्याचा पैसा मिळेल. ही योजनेमुळे स्पर्धा निर्माण होऊन पर्यायाने शेतकऱ्यांचा जास्त भावाने माल विकला जाईल. या उद्घाटनाच्या वेळी ग्रामीण आमदार कुणालबाबा पाटील, युवराजआबा करनकाळ, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, मार्केट कमिटीचे चेअरमन, संचालक व सर्व स्टाफ आणि हमाल मापाडीचे अध्यक्ष, संचालक यावेळी सर्व उपस्थित होते.
आपल्याला ती आता जड जाते, पण इतर चाळीसगाव असेल, मालेगाव असेल किंवा अमळनेर असेल, अशा ठिकाणी ही पद्धत सुरू आहे. हळूहळू सगळ्या गोष्टीची लाईन लागेल. कुठल्याही प्रकारची तोशीस शेतकऱ्याला हमाली आणि मापाईच्या व्यतिरिक्त कुठलीच लागणार नाही ही ग्वाही देतो. पण निलाव झाल्यावर जो शेतकऱ्यांचा माल निलाव एका ठिकाणी होईल, खरीददार ज्या ठिकाणी मोजमापाचा त्याचा ओटा असेल त्या प्लॉटवर तो मोजून सर्व माल तिथे मोजला जाईल. कुठल्याही प्रकारची वाहतूक वगैरे त्याला लागणार नाही. या कामी हे नवीन असल्यामुळे शेतकऱ्यांना सर्व प्रकारचं सहकार्य व्यापारी, खरीददार, आडते आणि इथले गुमास्ते आणि मार्केट कमिटीचे सर्व संचालक मंडळ, त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व कर्मचारी हे करतील. या गोष्टीला पायंडा पाडण्यासाठी काही लोक हे आणून पाडण्यासाठी आजही काही प्रयत्न काही लोकांनी केला असेल, ती त्यांची बुद्धी आहे, परंतु हे काम फार मोठं आहे. आज आवक 50 गाड्यांची आहे, उद्या 250-300 गाड्या येतील. मार्केटमध्ये 500-500 गाड्यांचा निलाव आपण मक्याचा केलेला आहे, ज्वारीचा केला आहे, गव्हाचा केला आहे. मार्केट नावलौकिक आहे, कुठल्याही प्रकारचं चुकीचं कामकाज इथे झालेलं नाही.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अत्यंत महत्त्वाच्या ह्या निर्णयामध्ये पहिलाच लिलाव आपण करतो आहोत आणि ज्याच्यामध्ये आडत्याशिवाय शेतकऱ्याचा माल खरेदी करण्याचा निर्णय कृषी उत्पन्न बाजार समितीने घेतलेला आहे. अनेक फायदे या आडत्याशिवाय शेतीमाल खरेदी करण्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याला होणार आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे जी 2% आडत ही शेतकऱ्याला स्वतःच्या घामाने पिकवलेल्या मालावरती द्यावी लागत होती, ती 2% आडतीची बचत येणाऱ्या काळामध्ये धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने आज शेतीमाल जो या तालुक्यातला शेतकरी कमवतो, या जिल्ह्यातला शेतकरी पिकवतो, तो सर्व शेतीमालाची आवक हे धुळे तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता वाढणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे खऱ्या अर्थाने जे बाजार समितीमध्ये संचालक मंडळ बसलं आहे हे शेतकऱ्यांचा फायदा करणारं संचालक मंडळ आणि म्हणून शेतकऱ्यांना ज्या ज्या काही लाभाच्या योजना असतील तो सर्व लाभ शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, हा प्रयत्न या माध्यमातून होतो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांशी चर्चा करत होतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी अत्यंत समाधान व्यक्त केलेलं आहे की हा जो निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने घेतला आहे, या निर्णयाचं स्वागत शेतकऱ्यांच्या सर्व स्तरामधून होत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि त्यांचे सर्व संचालक मंडळाचं मी अत्यंत मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आजची परिस्थिती अशी आहे की या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकरी होरपळला जातोय, बरंचसं पीक नष्ट झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीचं सरकार जे आहे ते हे शेतकऱ्यांच्या बाजूचं सरकार आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत आपल्याला कशी करता येईल आणि या बाजार समितीच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांमध्ये अजून जास्त चांगलं वातावरण निर्माण करून त्याच्या शेतीमालाला जास्तीत जास्त भाव कसा देता येईल हा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये 100% संचालक मंडळ करेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. जे केंद्र सरकारच्या 3 काळे कायद्यांच्या विरोधामध्ये ह्या देशातला शेतकरी आंदोलन करतो आणि या देशाच्या हुकुमशाही सरकार जे केंद्रामध्ये बसलेलं आहे हे या शेतकऱ्यांकडे बघायला तयार नाही आणि ज्या या बाजार समित्या निर्माण केल्या गेल्या या कोणाकरता निर्माण केल्या गेल्या तर या शेतकऱ्यांकरता निर्माण केल्या गेल्या. या देशातल्या शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. या देशातला शेतकरी जो घामाने स्वतःचा माल पिकवतो त्या मालाला कुठेतरी चांगला भाव मिळाला पाहिजे, याच्याकरता हे निर्माण केलं गेलं. आणि हे संपूर्ण व्यवस्था ही कोलमडून टाकायची आणि ह्या संपूर्ण एका लोकांच्या हातामध्ये जी काही ठराविक मोठे व्यापारी रिलायन्स सारखे असतील, अडाणी सारखे असतील, अंबानी सारखे असतील, यांच्या हातामध्ये या संपूर्ण देशातली बाजारपेठ शेतीची देऊन द्यायची हा प्रयत्न जो चाललेला आहे याच्या विरोधामध्ये शेतकरी आंदोलनाला बसलेले आहेत. आज सुद्धा जवळपास 10 महिने झाले हे शेतकरी आंदोलन करत आहेत आणि म्हणून या केंद्र सरकारला पुन्हा एकदा आमची विनंती असेल की शेतकऱ्यांचा आवाज दाबून टाकून तुम्ही जे काळे कायदे मंजूर करण्याचा प्रयत्न करतायत हा पाप तुम्ही करू नका.
हे शेतकऱ्यांचा आवाज तुम्ही कुठेतरी ऐकून घ्या, हा विनंती आम्ही करणार आहोत. परंतु महाराष्ट्र सरकारने फार चांगला निर्णय घेतलेला आहे. जरी केंद्र सरकारने हे कायदे लागू केले असतील तरी महाराष्ट्रामध्ये हे कायदे जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे कायदे लागू होणार नाहीत. हा निर्णय घेतल्यामुळे आम्ही सर्वजण त्या ठिकाणी समाधानी आहोत. आणि महाविकास आघाडीचं सरकार जे उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे, अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब थोरात आणि नानाभाऊ पटोलेंच्या नेतृत्वाखाली काम करत आहे, हे सरकार कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या पाठीमागे उभं राहणारं सरकार आहे. आणि या सरकारबरोबर 100% आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना
आजचे बातमीपत्र येथेच संपले.